नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को 10 में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना।
अरे घबराइए मत।
सॉरी।
काश मैं महंगी टिकिया ले पाती। नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए। बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक।
महंगी टिकिया जैसी धुलाई नई फेना सुपर वॉश टिकिया में समाई।
फेना ही लेना, फेना।
नमस्कार मित्रांनो, मी संभाजीनगर जिल्ह्यामध्ये वाळूज येथे आपण बघू शकता आताच जिल्हा परिषदचे बिगुल वागायला सुरुवात झालेली आहे आणि आजच फॉर्म भरण्यास शेवट दिवस होता. फॉर्म भरून सर्व ओके झालेले आहे आणि आपण बघू शकता आपल्या सोबत आहे अपक्ष उमेदवार वाळूज गटामधून सचिन भाऊ शेरे. कारण त्यांना जर सर्वसामान्य जाणे लोकांच्या मध्ये मिसळून मिळून सर्वांसोबत काम करतात ते. काय सांगाल, काय विजन घेऊन तुम्ही इलेक्शनमध्ये उतरला?
नमस्कार, मी सचिन प्रकाश शेरे, वाळूज 39 सर्कलमधून मी उमेदवारी अर्ज भरलेला आहे अपक्ष म्हणून. मित्रांनो, आज आपण वाळूंची अवस्था बघतो, काय रोडची अवस्था बघा, शाळा बघा, शाळेचं डेव्हलपमेंट काही झालेलं नाही. लोक इंग्रजी शाळेत पोरं टाकतायत आणि शाळा धूळ खात पडलेल्या आहेत. शाळेत शिक्षक वेळेवरती येत नाहीये, कोणी त्याच्याकडे दुर्लक्ष करते, प्रशासन त्याच्याकडे लक्ष देत नाहीये. <clears throat> एकदम अवस्था बिकट आहे. आता पक्षाचा जर म्हणलं तर सत्ताधारी लोकांचं वेगळंच गणित बसवलंय इथं. इथं आपण तिकीट मागायला गेलो की त्या पक्षाकडे का ते म्हणतात 25 लाख आणा, 5 लाख पक्ष म्हणा. म्हणजे त्यांनी असा नागरिकांच्या मतदानाचा पुरा बाजार बसवलाय वाळूजमध्ये. त्याच्यामुळे मी सर्व मतदारांना विनंती करतो की मला मतदान करून भरघोस मताने विजयी करा आणि मला एकदा काम करण्याची संधी द्या. मी नौका आणि नवीन उमेदवार आहे.
लोकांचा कर खाजगी शाळेकडे वाढलेला आहे, परंतु या संदर्भात तुमचं काय विजय राहील?
या शाळेमध्ये व्यवस्था, चांगले शिक्षक द्यावं, प्रशासनाने त्याच्याकडे लक्ष द्यावं. टेबल खुर्च्या बेंच सगळे अशा पडलेले, पाणी गळते वरून त्याच्यामध्ये, शाळेमध्ये त्याच्याकडे लक्ष देत नाही. या सगळ्या गोष्टी करायला पाहिजे शासनाने, याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे, पण शासन देत नाही. नाविलाजाने आम्हाला ही लढाई रस्त्यावरती उतरून लढावं लागत आहे आणि अपक्ष उमेदवारी अर्ज भरून मी आज मैदानात उतरलो आहे, तरी मग जनतेने मला भरघोस मताने विजयी करावा.
आपण बघू शकतो अपक्ष उमेदवारी अर्ज भरून ते त्यांचं नशीब आजमायचा प्रयत्न करत आहात. कारण सामान्य जनतेचा कल आता कोणाकडे वळतो याकडे पाहण्यासाठी विशेष पात्र सुपर महाराष्ट्र सचिन भाऊ शेरे यांनी मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांमध्ये मिळून मिसळून सगळ्याला विचारून त्यांना फॉर्म भरलेला आहे. आणि आपण बघू शकत आपल्यासोबत अमोल ठाकूर, काय सांगाल?
सर्वप्रथम तर सुपर महाराष्ट्र न्यूजचे मनापासून धन्यवाद, कारण की त्यांनी वेळात वेळ काढून आमच्यासाठी इथे ना पत्रकार परिषद घेतात. कारण की एक ब्रीद वाक्य सुपर महाराष्ट्र न्यूजचं आहे, तुमची समस्या आम्ही जाणतो. या अनुषंगाने आज सचिन भाऊ शेरे यांनी जो अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, तो मग त्याचा असं आज रस्त्याची दुर्दशा, शाळेची झालेली अवस्था आणि जो तुमच्या गावाचा बिघडलेला आहे नक्षा, त्याला आम्ही देऊ एक नवीन दीक्षा. सचिन भाऊ शेरे यांचं रिझन एकच आहे, वाळूज गावाचं जे विजन आहे, जे वाळूजला औद्योगिक शहर म्हणून ओळखले जातं, पण आज वाळूज गावातलीच कधी दुर्दशा कधी तुम्ही बघितली? रस्ते, पाणी, वीज आणि कचऱ्याच्या समस्या दिवसेंदिवस होतात. झेडपी शाळेची अवस्था बघितली तुम्ही आज, झेडपी शाळेमध्ये मुलं कमी आणि इंग्रजी शाळेमध्ये जास्त आहे. सचिन भाऊंचा एकच विजन आहे की जास्तीत जास्त करून ज्या डोनेशन ज्या प्रायव्हेट शाळा घेतात त्या प्रायव्हेट शाळेकडे पालकांचा ओढा न लागता कसं पण हे तो जिल्हा परिषद शाळेमध्ये कन्वर्ट करावं आणि जास्त करून नागरिकांना जे सुखसुविधा असतात त्या कशा मिळाव्यात यासाठी त्यांनी उमेदवार अर्ज दाखल केलेला आहे. तर माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे ना, पैशामागे धावू नका ना किंवा इतरही उमेदवाराच्या मागे धावू नका. खरंच ज्या उमेदवाराला तळमळ आहे आणि ज्याला तुमची कळकळ आहे अशाच उमेदवाराच्या मागे तुम्ही राहा आणि सचिन भाऊ शेरे यांना साथ द्या.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.